यांच्यावरील सर्व सर्व मान्यवर आणि उमेदवार आदरणीय अर्चनाताई पाटील या ठीका नी। या ठिकाणी जिल्ह्याचे ज्येष्ठ नेते आदरणीय मधुकूररावजी चव्हाण यांचे चिरंजीव श्री सुनीलजी यांचा प्रवेश झाला असं मी अध्यक्षाच्या वतीनं जाहीर करतो छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीनेच त्यांचा माननीय अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे साहेबांनी भाजपचा स्कार्फ घालून स्वागत केलंय आता अजितदा महायुती म्हणून त्यांचा हार घालून स्वागत केलंय आता त्यांचा संपूर्ण पाठिंबा या ठिकाणी आदरणीय अर्चनाताई पाटील यांना मिळणार आहे या अगोदरच रा या, या राज्याचे माजी मंत्री आदरणीय बसवराजी पाटील साहेब यांनीही प्रवेश केलाय भाजपमध्ये त्यांचाही पाठिंबा आपल्याला मिळालेला आहे आपण पाहताय आज इतकी गर्दी पाहून विरोधक धडकी भरली असेल विरोधकाची आज इतक्या धडकेबाज फॉर्म भरलेला आहे की समोरच्यानी आता डिपॉझिट वाचवायचीच तयारी करावी एवढंच ठेवलेला आहे या ठिकाणी या राज्याचे क्रीडा युवक कल्याण मंत्री माझे मित्र संजयजी आलेले आहेत तेही आपल्याशी संवाद साधणार आहेत त्याचं नाव चुकून राहिलं होतं माफ करा आपण पाहतोय आपण सर्वजण माननीय मोदीजींना प्रधानमंत्री करण्यासाठी आतूर आहात आह की नाही आपकी बार आपकी बार आपकी बार बघा माननीय मोदीजी अमित शहा साहेबांनी राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादांनी देवेंद्रजींनी तीनशे नव्याण्णवचा हिशोब केलेला आहे वा आकडा आपलाय आणणार की नाही चारशे वा आकडा आपला होणार की नाही किती मताने तीन लाख तीन लाखाच्या पुढे आपण निवडून देणार आहोत माझी आणि राजा भाऊ राऊतांची शिर्यत लागली आहे या ठिकाणी आवशेकर आहेत आवश्यकर राजा एक मिनिट ऐका आवशेकरांनो राजा राऊतांनी माझी शर्यत लागलेली आहे लीड जास्त कोण देणार आवसेकर देणार का बार्शीकर देणार आवसेकर देणार का बारसेकर देणार उमरगा औसा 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 भूमपुराशी भारतीय जनता पार्टी महायुतीचा जय भवानी आणि म्हणून आपण सर्वजण आपण सर्वजण उमरगा असेल बार्शी असेल आवसा असेल धाराशिव असेल तुळजापूर असेल